जर लाडकी बहीण योजना नोव्हेंबर हप्ता आला नसेल तर घाबरू नका. खालील स्टेप बाय स्टेप काय करावे ते सोप्या भाषेत सांगतो. नोव्हेंबर हप्ता न येण्याची संभाव्य कारणे. बँक खाते आधारशी लिंक नाही. DBT direct benefit transfer बंद आहे. बँक खाते निष्क्रिय बंद. योजनेत नाव तात्पुरते होल्ड व्हेरिफिकेशनमध्ये. तांत्रिक अडचण सर्व्हर डिले. आता लगेच काय करावे? महत्त्वाचे स्टेप्स. एक, बँकेत जाऊन तपासणी करा. खाते आधारशी लिंक आहे का? DBT active आहे का हे विचारा. खूप वेळा DBT of असल्यामुळे हप्ता येत नाही. दोन, अर्जाची स्थिती तपासा. ज्या ठिकाणी अर्ज केला होता, सेतू केंद्र, ग्रामपंचायत, नगर परिषद. तुमचा अर्ज अप्रूव्ड, पेंडिंग, होल्ड यातला काय आहे ते तपासा. तीन, आधार अपडेट आहे का ते पहा. नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर आधारमध्ये आणि अर्जात मॅच असणे खूप गरजेचे. चार, हेल्पलाईनवर तक्रार नोंदवा. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र. टोल फ्री नंबर जिल्ह्यानुसार वेगळा असतो किंवा सेतू केंद्रावर लेखी तक्रार द्या. महत्त्वाची माहिती. नोव्हेंबर हप्ता काही जिल्ह्यांत उशिराने जमा होत आहे. ज्यांचा हप्ता थांबला आहे त्यांना एकत्रित नोव्हेंबर अधिक डिसेंबर येण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.